जव्हार तालुक्यातील एका आदिवासी समाजाच्या 5 वर्षीय मुलीवर एका परप्रांतीय मजुराकडून लैंगिक अत्याचार करण्यात आला. याबाबत सविस्तर वृत्त असं की जव्हार तालुक्यातील ओझर या ठिकाणी कमा रांजण यांच्या शेतामध्ये BSNL कंपनीचे टावर उभारणीचे काम सुरू असून हे टावर उभारणीसाठी UP वरून इस्तियाक जुमराती अन्सारी, अब्दुल अस्लाम हमीद अली अन्सारी, शेकू एहसान अली, बनवारीलाल भारतीय, ममित कुमार हरजन, इम्तिताज अनवर अली अन्सारी असे 6 परप्रांतीय मजूर कामासाठी आले होते. त्यांना राहण्यासाठी पीडित मुलीच्या वडिलांनी शेतावरील घराशेजारी असलेल्या पडवीमध्ये दिनांक 26 ऑगस्ट 2024 रोजी जागा दिली होती. ते झोपडीत राहून आपले जेवण बनवित होते. दिनांक 28 ऑगस्ट 2024 रोजी 4 मजूर टॉवरचे काम करीत होते, तर एक जण झोपडीमध्ये जेवण बनवत होता. यावेळी इस्तियाक जुमराती अन्सारी वय वर्ष 19, राहणार लेहटी, ओरजा, तालुका मेजा, जिल्हा प्रयागराज, राज्य UP याने पीडित मुलीचे आई वडील शेतावर काम करत असल्याचा गैरफायदा घेत झोपडीच्या बाजूला खेळत असलेल्या मुलीला खाऊचे आमिष दाखवून तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. मुलीचे आई वडील संध्याकाळी 5 वाजता शेतावरून परत आल्यानंतर मुलीला आंघोळ घालताना मुली रडत असल्यामुळे झालेला प्रकार आईच्या लक्षात आला. तिने मुलीला विचारले असता कामावरील भैयाने केलेले प्रकार तिने आईला सांगितला. तिच्या आईने घडलेला प्रकार सदर मुलीच्या वडिलांना सांगितला. वडील यांनी जाब विचारण्यासाठी टावरच्या कामावर गेले असता परप्रांतीय मजुरांनी तेथून पळ काढला. सदर मुलीच्या आईने तिला चालतवड येथे प्राथमिक आरोग्य केंद्रात नेले. तेथील डॉक्टरांनी प्रथमोपचार करून तिला जव्हार ग्रामीण रुग्णालयात पुढील उपचारासाठी पाठवले. रुग्णालयात जाण्यापूर्वी मुलीच्या आई वडिलांनी रात्री जव्हार पोलीस स्टेशन गाठले. जव्हार पोलिसांनी तिला उपचारासाठी पंकज शहा रुग्णालयात भरती करून जबाब घेऊन प्रथम दर्शनी मुलीवर लैंगिक अत्याचार झाल्याचे आढळल्याने मुलीवर लैंगिक अत्याचार करणाऱ्या आरोपींना तालुक्यात नागरिकांच्या मदतीने पकडून अटक केली असून त्यांच्यावर भारतीय न्याय संहिता कलम 64, 65, 65 200, पोस्को कलम 4(8 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेचे तीव्र पडसाद जव्हार तालुक्यात उमटले असून जव्हारच्या साकीनाका येथील आदिवासी चौकात या घटनेचा जाहीर निषेध नागरिकांतर्फे करण्यात आला. यावेळी सदर आरोपींवर अॅट्रॉसिटी ऍक्ट नुसार गुन्हा दाखल करून पोलीस त्या घटनेचा तपास करीत आहेत, असे किशोर मानभाव यांनी प्रबंधभूमीशी बोलताना सांगितले आहे. प्रबंधभूमीसाठी जिल्हा ग्रामीण प्रतिनिधी रघुनाथ गांगुर्डे, पालघर.